आम आदमी पार्टीने पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा केली आहे. पक्ष त्र्याहत्तर गट व एकशे सेहेचाळीस गणांमध्ये प्रामाणिक आणि सामाजिक जाण असणाऱ्या युवकांना उमेदवारी देणार आहेत. शिक्षण, आरोग्य, भ्रष्टाचारी विरोधी लढा, शेतकरी प्रश्न आणि रोजगार हे प्रचाराचे मुख्य मुद्दे असतील. पक्ष लोकांच्या देणग्यांवर निवडणूक लढवणार असून जुन्नर, आंबेगाव, मावळ भागात सक्रिय आहे. पक्ष प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. आज आम आदमी पार्टी अत्यंत महत्त्वाची अशी घोषणा करते आहे. महाराष्ट्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यामधल्या सर्व गण आणि गटाच्या संदर्भातला प्रारूप आराखडा तयार झालेला आहे. त्यामुळे आज आम आदमी पार्टी त्यांच्या आमच्या राज्याचे प्रभारी जे आहेत, त्याबरोबर राज्याचे कार्याध्यक्ष जे आहेत अजित फडते पाटील, या सगळ्यांनी महाराष्ट्राचा दौरा केला आणि त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांची मतं विचार घेऊन आज असा आम्ही जाहीर करतो आहोत की महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील ज्या काही सर्व पंचायती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्या आम्ही स्व संपूर्णपणे स्वबळावर लढवणार आहोत. आणि या स्वबळावर लढवत असताना त्या योगे इथे पुणे जिल्ह्यामध्ये जे वर्षानुवर्ष घराणेशाही जी राबवली जाते आहे त्याच्यामधून जे कार्यकर्त्यांना अं पांघरुणं उचलणं, अंथरुणं उचलणं याच्या वेगळं काम राहिलेलं नाही. अशा सर्व पा प्रामाणिक आणि चारित्र्यवान कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही याद्वारे आवाहन करतो की आम आदमी पार्टी त्यांना निश्चितपणे जनतेचा आवाज म्हणून उमेदवारी देईल. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने ग्रामीण भागामध्ये आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की पक्षांपेक्षा जे नेते आहेत ते सत्तेच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे आज कोण कुठल्या पक्षात आहे हे महाराष्ट्रामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली कुणालाच कळत.